श्री श्याम जय श्याम. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. आज आपण आलेलो आहोत कात्रजमधील खाटू श्यामजी बाबा यांच्या मंदिरात. श्री खाटू हे भारतातील Rajasthan मधील सीकर जिल्ह्यातील जगप्रसिद्ध शहर आहे, जिथे बाबा श्याम यांचे जगप्रसिद्ध मंदिर आहे. खाटू श्याम हे नेमके कोण आहेत हा प्रश्न आजवर अनेक जणांना पडला असेल. श्यामबाबांची कथा सुरू होते ती महाभारतापासून. त्यांना पूर्वी बर्बरिक या नावाने ओळखले जात होते. बर्बरिक हे भीमाचे नातू व घटोत्कचाचे पुत्र असून बर्बरिक हे लहानपणापासूनच अतिशय शूर आणि महान योद्धा होते. त्यांनी घोर तपश्चर्या करून 3 अतुलनीय बाण प्राप्त केले होते. अग्निदेवांनी प्रसन्न होऊन त्यांना एक धनुष्य देखील दिले होते. कौरव आणि पांडवांमध्ये जेव्हा युद्ध अपरिहार्य झाले तेव्हा बर्बरिकाला ही बातमी कळाली आणि युद्धात सामील होण्याची इच्छा जागृत झाली. आईकडून आशीर्वाद घेण्यासाठी आल्यावर त्यांनी हरलेल्या बाजूने साथ देण्याचे सांगितले. जेव्हा तो कुरुक्षेत्राच्या बाजूने निघाला, श्रीकृष्णांनी त्याला जाणून घेण्यासाठी ब्राह्मणाचा वेश धारण केला आणि थांबवले आणि तो युद्धात फक्त 3 बाण घेऊन सामील होणार आहे हे जाणून ते हसले. ते ऐकून बर्बरिकाने सांगितले की सैन्याला पराभूत करण्यासाठी फक्त एकच बाण पुरेसा आहे आणि तीनही बाण जर वापरले तर संपूर्ण विश्वाचा नाश होईल. श्रीकृष्ण व बर्बरिक दोघेही पिंपळाच्या झाडाखाली उभे होते. श्रीकृष्णांनी बर्बरिकाला एका बाणात सर्व पाने छेदून दाखवण्यास सांगितले. तेव्हा बर्बरिकाने एका बाणात सर्व पाने छेदून दाखवली आणि श्रीकृष्णांनी परीक्षा घेण्यासाठी एक पान तोडून गुपचूप आपल्या पायाखाली दाबून ठेवले होते. त्यानंतर तो बाण त्यांच्या पायाभोवती प्रदक्षिणा घालू लागला. तेव्हा बर्बरिक म्हणाला की तुम्ही तुमचा पाय काढून घ्या, नाहीतर हा बाण तुमचा पाय देखील छेदून काढेल. श्रीकृष्णांना माहीत होते की युद्धात कौरवांचा पराभव निश्चित आहे आणि जर बर्बरिकाने त्यांना साथ दिली तर परिणाम चुकीच्या बाजूने होईल. म्हणून ब्राह्मणाच्या रूपात श्रीकृष्णांनी दानाची इच्छा व्यक्त केली. बर्बरिकाने वचन दिले आणि त्यांना मागण्यास सांगितले. श्रीकृष्णांनी त्यांचे मस्तक दान म्हणून मागितले. बर्बरिकाने त्यांना विनंती केली की त्याला शेवटपर्यंत युद्ध बघायचे आहे. कृष्णांनी त्यांची विनंती मान्य केली. या बलिदानावर प्रसन्न होऊन कृष्णांनी त्यांना सर्वोत्तम वीर ही पदवी दिली आणि बर्बरिक एका टेकडीवरून त्याच्या मस्तकाने संपूर्ण युद्ध पाहू शकले. वीर बर्बरिकाच्या बलिदानावर श्रीकृष्णांनी प्रसन्न होऊन वरदान दिले की कलियुगात तू श्याम म्हणून ओळखला जाशील आणि हरलेल्याला आधार देण्याचे काम करशील.
त्याचे मस्तक खातूनगर आणि सध्याच्या Rajasthan मधील सीकर जिल्हा येथे पुरण्यात आले, म्हणून त्यांना खाटूश्याम बाबा म्हणतात. या ठिकाणी जेव्हा गाय जात असे तेव्हा गायीच्या स्तनातून दुधाची धारा वाहत असे. त्यानंतर गावकऱ्यांनी आश्चर्याने तेथे उत्खनन करण्यास सुरुवात केली आणि त्या ठिकाणी डोके उघड झाले, जे काही दिवस ब्राह्मणांकडे सुपूर्द केले गेले. एकदा खातूनगराच्या राजाला स्वप्नात मंदिर बांधण्याची आणि डोके सुशोभित करण्याची प्रेरणा मिळाली आणि त्या ठिकाणी मंदिर बांधण्यात आले. कार्तिक महिन्याच्या एकादशीला शीश सजावट करण्यात आले आणि तो दिवस बाबा श्याम यांचा जन्मदिवस म्हणून देखील साजरा करण्यात येतो. मूळ मंदिर 1027 मध्ये रूपसिंग चौहान आणि त्यांची पत्नी नर्मदा यांनी बांधले होते. मारवाडचा शासक ठाकूरचा दिवाण अभयसिंग याने 1720 मध्ये मंदिराचा जीर्णोद्धार केला.
तर ही होती बाबा खाटू श्याम यांची संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला लाईक आणि कमेंट करून नक्कीच कळवा आणि इतरांपर्यंत देखील ही माहिती नक्कीच पोहोचवा. धन्यवाद.